इकडं बसली माझी आई आणि आई आली सांगायला, सागर शंभू सगळ्यांनी सांगितलं तेव्हा तुमचं दाजी थांबलेत बघा. मी सांगत होती पूजा स्वीटी त्यावेळेस काय थांबलं नाही तर, आणि आता फायनली थांबले तर.
बर हम्म.
तर चौकात गेलं मस्त असं फिरून आलं. पिवड्याने खावा आणायला सांगितलं होता तर भरपूर असा खावा आणलाय बघा. कुरकुरा आणले तर कुणासाठी पिवड्या? आ किसना ही काय आणलं या?
नाही यायचंय.
अयो ढोकला आणलाय रे. ढोकला कुणासाठी आणला या? कुणासाठी कुणासाठी वळका बरं, कुणासाठी आणलाय?
हे कवा खाल्लं तिकडं.
तुझ्यासाठी.
आ माझ्यासाठी आणलाय, कारण मी ना दोन चार वेळा त्यांना म्हणली होती भिगवणवरनं ढोकला आणा, तेव्हा त्यांनी आणलेला नव्हता. आता न सांगता आणलाय. ताशा पॅकिंग मध्ये आणलाय,
त्याच्यात हे करून दिलं ना बॅग.
पॅक करून दिला का?
हम्म, बॅग.
ए ताई इकडे इकडे या, चल लवकर इकडे या.
चल पिवड्या इकडे. पिवड्या चल की.
कुणी आणला खाऊ बाबू? कुणी आणला? कुणी कुणी आणला?
मामा मग ते कधी ध्यानात आलं तर मग ते
हो पप्पा आलं माघारी. मी तर म्हणलं मगाशी फोन केला बरं का, म्हणलं कुठं येतं व? मला वाटलं पप्पा म्हणतात वाटतंय बिग वन मध्ये या.
नाही म्हणलं
पप्पा म्हणले हाय चौकात.
सकाळी जाता येईल दवाखाना बघून काय तरी.
हा, तेच तिथं तर जाऊन काय एकटंच तुम्ही. दाजी चाललं होतं जिंतीला बळच थांबवून घेतलं या. इतकं उशीर मी सांगत होती, आई सांगत नाही, स्वीटी पूजा आम्ही सांगत होतो, आमचं नाही ऐकलं. सागर नाही आली, भैया आला की मग ऐकलं त्यांचं. हाय का नाही ग बाबू? हा इकडं बघा पूजाचा चाललाय स्वयंपाक.
जावायचा मान पडला ग.
जावायचा मान पडला वय.
जायचं मन नाही तसं नाही काय, पण म्हणलं तर सकाळच्याला दवाखाना करून म्हणलं काय काय सांगतात काय.
हा हा मग काय, आज जर नाही सांगितलं तर आम्हाला पण यायला तुमच्या बरोबर हाय का नाही गाय?
हम्म.
इथं तरी काय बसायचं आणि तिथं तरी बसायचं, काय काम आहे तेव्हा. पिवळ्या मला दे की, मला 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 मला. अयो देतय गे बाबू, देतय गे, देतय देतय देतय.
नाही नाही नाही, नको नको नको, तुला तुला.
चला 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 चला. मला मला मग हो खित आहे की, हो खित आहे अजून.
दे आत्याला, आत्याला दे, आत्याला दे खायला.
हा कृष्णा वमडा कोणच नाही इथं, सगळी तिकडच्या घरी येतं, शूटिंग चालू आहे
हो, तुझा व्यवस्थित बघ.
प्रियंका
त्याच्यामुळं.
सगळ्याला बोलावं, तुळशीच लग्न लावायचं.
हा प्रियंका चालताना काय म्हणली?
प्रियंका चालतंय फोन. या म्हणले इकडं.
होय हा प्रियंकालाच बोलवायचं इकडं बावड्याला, त्यांना तुळशीचे लग्न लावून घ्यायच्यात ते.
हम्म. हम्म, ते काय वाढ आणले ना. ते बाकी
आणलंय ना?
प्रियंकाला कशाला?
ए रांगोळी काढलेली जा, मी रांगोळी काढली तुळशीपाशी, रांगोळी दाखवून ये चल.
बाकीचं बाकीचं मटेरियल काय काय लागतं ना?
सगळं आपण आणलं या.
आणलं ना.
हा ताय तू खायला बसली वय कुरकुर ही काढ की खाऊ आपण. पूजा चलय. कृष्णदेव पण आणलेला इथं तुळशीचे लग्न.
काय तुळशी होतं.
कुठे गेला गाय कृष्ण?
हो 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 हो, हो.
तुळशीत तुळशीत. हा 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 दिसला दिसला दिसला.
बघतो या, टुकू टुकू बघतो या.
टुकू टुकू बघतोय या. पिवड्या तू साखर खाती वय. रांगोळी काढली मगाशीच, आता तुळशीची लग्न लावून घ्यायचेत बघा.
इथं वाजवते की इथं.
इकडं फटाके आणले तर भैयाने.
अरे पोरं सोमा यांना बोलवायला पाहिजे होतं.
तुला लावायचं होय. तिचा हात कवा पोटाचा आला. ती लावू दे म्हणते. हा धर, ला. लय घेते ती, थोडं घेत नाही.
अयो पिवले, तू लावती होय आत्याला?
डोळ्यात घालते का माझ्या?
कुंकू लाव आता, कुंकू राहिलं. हा
अयो अयो
मला मला हा लाव आईला.
वर बघ नाही डोळ्यात घालीन.
हा हा लाव आजीला. हा मला राहिलं, मी राहिली.
पिवळे लावते सगळ्यांना.
ए, धर तुला.
लईच आहे ना वरती न्या.
मधमधनं लय भारी लागलाय पण. मी राहिली पिवड्या, मी राहिली मी राहिली मी राहिली.
नेहमीच वर असतो कपाळातलं वर.
लागला का?
ए, फोन लगेच लावल्या वाटलं
ए बावड्याला केलता का फोन?
हा
हा सगळ्यांना लावती या.
बरोबर.
ओके गेला तिकडे. तिकडे कुठं पिल्या? इथं इथं आपल्या गेट मध्ये लाव की. इथं काय रान आहे? होय रान इथं लावून नेऊन लावलाय तिकडे गेट कर त्यांच्या. कपडे आहेत तिथं, इथं लाव ना, इथं साईडला लाव ना.
ए यार गेट पुढे लाव म्हणजे इथंच लावतो.
वा गेट पुढं म्हणलं होतं तुला, गेटला नाही म्हणलं.
चला हे असते मला.
ताशा काय झालं ग? मग काय इकडे बसली? हा पोटात दुखतंय? काय खाल्लं? कुरकुरा खाल्लं, मागाशी ढोकला खाल्ला, हाय का नाही? अयो भैया
मामाला वाचतंय
लुटू तशी उड.
वर
नको आहे पिल्या.
ते आणले का वाजवायला?
आणली की.
जवळ घे, ताटली जवळ घे की.
चालू करा. चला चला चालू करा.
लाव का?
शंभू तुम्ही फटाकडे आहेत ना?
जरा हा मुळे की पैसे पण घे की जरा. काय थोडं मोठे की.
लगाव लागतंय का नाही?
चमचा नाही सोडून.
चाकू आणलाय.
मी वाजवते.
पॅक जरा
कुठे गेली युट्यूब?
तो
दोन्ही कर, दोन्ही दोन्ही सांगा.
हा ए चालू का?
आवाज वाढव.
हा.
लावले का?
ओके.
अहो, थांबा की.
लावलं. त्यांचं काय झालंय? तेवढाच आहे आवाज.
वाजू
थांब, ए लगीन लागले असते.
ए
एवढं तरी वाजवायचं वाजवायचं.
फटाकड्याच्या पाया पडकी.
होय. कुणाच्या घरात लावायचं मग?
नाही, मला आवाज ती विचार करतोय मी. कोणती गॅलरी आता जवळ आहे
हा वाजव.
कोणतं?
काका? कोणती गॅलरी जवळ आहे असं सांगताय ना?
तिकडे आहे एक.
मिसाईल सोडायचं.
हा.
ए बास बाबू बास.
थांब आताच नको.
शुभमंगल सावधान.
सावधान.
सरस्वती सरमना गोदा.
झालं फायनली तुळशीचं लग्न आणि फटाकड्या वगैरे वाजवल्या. पिवडी वाजवती परत.
वाजू नको.
ते मिसाईल सोडते.
वाजू.
सागरने नाही खाल्लं खाल्लंय का?
ए, तो वशात खाल्ले का? जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका. होय, हाका मारले ऐकू आले नाही काय वर? हाका मारले की, हाका मारले की दोन तीन.
पडा पाया.
पाय पड हे पिढ्या बाप्पा बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकू आलं नाही. राणी राणी करून तुमचं काय नाव माहिती नाही.
सहा महिने झोपले.
हा या की
आता मलाच म्हणायला लागा.
हा आता जागी हो म्हणाव, भक्तांचं कल्याण कर. हलव हलव तुळशीला हलवून उठवायची.
कोणी वशात खाल्लंय, वशात खाल्लंय, वशात खाल्लंय.
पांढरे म्हणायचं असतं.
पांडुरंगा चला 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 चला.
ए, चल पटकन ये.
सुट्टी बघा की ताई.
आव अय काय झालं? मांजर बाहेर गेले,
जावा की.
बाहेर गेले.
सहा महिने झोपी गेला, आता जागा व्हा आणि भक्ताचं कल्याण करा.
थांब. हा दमाने दमाने.
तुळशी माता सहा महिना झोपी गेला, आता जागे व्हा आणि भक्ताचं कल्याण करा.
बास बास बास, पाया पडा.
पड पाय.
काय झालं ताय? पलीकडे गेलं का? हा पलीकडे कुठून गेलं पण? ऐ म्याव कुठून गेला? कुठं दिसत नाही की. होय कुठे कुठे? हो की तिथं जाऊन बसलोय तो, काय हुडकतोय या. अरे ह्याला तिकडून जाऊन आणावं लागन. सागर भैया मांजर पलीकडनं गेलं या, इथून नाही काढता यायचं, जाळीच्या पलीकड.
कुठे गेलाय? गेला की पलीकडे.
हा
अय रताळे, चल.
नाही इकडून जावं लागन.
चल इकडे. इकडे चल घरी.
तुळशीचं लगीन आणि दुसरं काय?
त्याला काय होतं?
तुळशीचं लग्न.
खा खाली खाली या.
अहो जेवाय बसले होते, भरताचं ध्यान झालंय.
<laughs> जेवाय बसल्या भरताचं ध्यान झालंय, तवर संपलं. मला पण एक पण घास नाही राहिला खायला.
तुम्ही वांगे घेऊन या घेऊन या, मी बनवून देते तुम्हाला.
ए, धर, ए, पूजा तुला दिली साखर.
हा.
लाडू द्यायचे असतात लाडू, साखर नसती द्यायची तुळशीच्या लग्नाला.
लाडू लाडू आणला दिवाळीतला.
आपण लाडू खायला लागणार. कुणाच्या?
लाडू तर.
सांगितलं की आता.